रामचंद्राध्याय नमः. उद्धरोनिया ते खेचरी, विजयी झाला कपिकेसरी, येरी रावणी गगनांतरी, मधुर स्वरी अनुवादे.
गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, शरण्यका जनार्दन, माता पिताने लक्ष देऊन रामकथा ऐकणार सर्व माय माऊलींना नतमस्तक लोटांगण घालून कथानकाला सुरुवात करीत आहे. कथेचं अनुसंधान तीन अध्याय संपलेले आहेत. 458व्या झाल्या, 677व्या या ठिकाणी आपल्याला श्रवण करायचं आहे. ताशी 100च्या स्पीडनं आपण या ठिकाणी गेलो तर या ठिकाणी सकाळी 6ला आपली या ठिकाणी महाआरती होईल. कथेचं अनुसंधान, अप्सरेचा उद्धार या ठिकाणी हा रामभक्ताच्या हातून झाला. अप्सरा हवेमध्ये गेले, हनुमंताला पाहून हनुमंताचं कौतुक करू लागले. आता हनुमंताला काय बोध या ठिकाणी अप्सरा करते, अति सुंदर असं वर्णन करते, पुढे करते.
तुझिया उपकारा हनुमंता, काय म्या उतराई व्हावे आता.
वा रे वा.
काही विनवीत तत्वता, सावधानता परिसावे.
कित्येक दिवस चितपन पडलेली अप्सरेचा राम भक्ताच्या हातून उद्धार झाला. ते म्हणू लागले, हनुमंता, तुझे उपकार मी कसं या ठिकाणी फेडूया? अनंताचे उपकार तुझे माझ्यावरती या ठिकाणी आहेत. तुझ्यामुळे ना पुन्हा जन्म ना पुन्हा मरण, मोक्ष प्राप्ती मला या ठिकाणी मिळत आहे. मी आनंदित आज झालेली आहे. कित्येक दिवस तुझी तपश्चर्या या ठिकाणी मी करीत होते. आज तू मला या ठिकाणी भेटलास आणि तुझ्यामुळे माझा उद्धार या ठिकाणी झाला. हनुमंताचं कौतुक करू लागले.
तू आता धाटुका वीर होसी, कळी काळाचे दृष्टी नानिसी, त्याही वरी रामस्मरणेची अहर्निशी झुलत.
वा. अरे हनुमंता, तू अटक ताटुका असा वीर आहे. तुझ्यासारखा पराक्रम या त्रिभुवनामध्ये कुणापाशी नाही. एवढी ताकद तुझ्या अंगामध्ये आहे. अरे ताकद बल तर आहेच आहे, पण रामनामाचं रसायन तुझ्या अंगामध्ये आहे. रात्रंदिवस 24 तास 24 घंटे रामनामामध्ये तू तल्लीन असतो. तुझ्यासारखा वीर या त्रिभुवनामध्ये नाही हनुमंत, असं अप्सरा कौतुक करू लागले.
राम नाम स्मरणा पुढे, विघ्न काय सेवा पुढे, आश्चर्य देखिले वाडे कोंडे, तुझ पुढे सांगेन.
वा रे वा. अरे हनुमंता, तू वीर पराक्रमी तर आहेच आहे आणि रामनामापुढे कसलंही या ठिकाणी जर संकट आलं, त्याचं रूपांतर विजयात होतं. एवढी ताकद रामनामामध्ये आहे. पण हनुमंता, मी एक आश्चर्य पाहिलं रे. मी पाहता पाहता माझ्या डोळ्यात एखादं नवल पाहिलेलं आहे. मला तुला सांगावंसं वाटतं, असं अप्सरा हनुमंताला बोलू लागली.
तू भावार्थी श्रीराम भक्त, नेनसी कपटाची मात.
वा रे वा.
निष्कपट तू कपिनाथ, राम देखत सर्वत्र.
अरे हनुमंता, तू कसा आहे? सात्विक आहे, स्वजवळ आहे. अरे तुझा भाव हा राममय आहे. तू चोरामध्ये सुद्धा रामच पाहतो, दुश्मनामध्ये सुद्धा रामच पाहतो. सर्वत्र तुला राम या ठिकाणी दिसतं, कारण तुझा अंतरंग या ठिकाणी राम नामामुळं या ठिकाणी ओथंबून या ठिकाणी वाहत आहे. म्हणून तुला या ठिकाणी कपट कारस्थान यासमोर तुला दिसलेलं नाहीये. मी नवल पाहिलंय, तुला सांगते, तू ऐक असं हनुमंताला बोल.
विनवितासे मी तुझ प्रती, सावधाईसे कपिपती, केवळ कपटाची कपट मूर्ती, तो हा राक्षस चित्ती मानावा.
बलभीम शिरगिरे या सद्भक्तांनी वाचक व प्रवाचकांना 100 रुपये देणगी दिलेली आहे. प्रभू रामचंद्राचे त्यांना अनेक उत्तम आशीर्वाद, त्यांच्या कार्यास सुयश लाभो. दिलेले 100 रुपये राम कार्यासाठी अर्पण. आताची बाबा.
विनवितासे मी तुझ प्रती, सावधायसे कपिपती, केवळ कपटाची कपट मूर्ती, तो हा राक्षस चित्ती मानावा.
हनुमंता, तू मला या ठिकाणी उद्धार माझा या ठिकाणी केलेला आहे. थोडं या ठिकाणी तुला गुप्त सांगते. हा जो का राक्षस साधू तुला दिसतोय, ही कपटाची महामूर्ती आहे. कपटाचा हा या ठिकाणी शहनशाह आहे आणि याच्यावर तू भाळू नकोस. हा ढोंगी आहे, हा साधू नाहीये, हा राजा रावणाचा नातलग आहे, अशी माहिती या ठिकाणी त्या अप्सरा हनुमंताला देऊ लागली.
तू रामाचा निज भक्त, स्वामी कार्या लागी उद्युक्त, अति संकटी दूर पंथ, क्रमुनी येथ आलासी.
अरे हनुमंता, तुझा सात्विक भाव आहे आपल्या स्वामीचं कार्य करण्यासाठी, प्रभू रामचंद्राच्या कार्यासाठी. अनेक संकटाचं निवारण तू केलास, अनेक अडथळे या ठिकाणी तू पार केलेला आहे. 100 योजनेचा लांबीचा असा असणारा अथांग समुद्र तू एका दमात पार केला असेल. हनुमंता, एवढं कष्ट करून तू या ठिकाणी आलेला आहेस आणि या साधूवर तू विश्वास ठेवू नको. हा ढोंगी आहे, हा चोर आहे, असं बोलणं या ठिकाणी त्या अप्सरा हनुमंताला सांगू.
ज्यासी म्हणती परम साधू, तो हा कपटी महामैंदू, जाण राक्षस दुर्बुद्धू, तुझ छळवाद करू आला.
वा रे वा. अरे हनुमंता, तू बोललाय राम नामामुळे तू या ठिकाणी अडकून बसू नको. हा जो साधू म्हणतोस ना, हा साधू नाहीये, हा महाकपटी राजा रावणाचा नातलग आहे, त्याचा मामा आहे. याच्या या ठिकाणी तू गुंतवून राहू नको. ही माहिती या ठिकाणी तुला सांगते, ही अगदी सत्य आहे, असं परत परत बोलणं या ठिकाणी ती अप्सरा हनुमंताला बोलू लागली. दिलीप भोसले या सद्भक्तांनी किलज प्रवचक वाचकांना या ठिकाणी 100 रुपये देणगी दिलेली आहे. प्रभू रामचंद्राच्या अनेक उत्तम आशीर्वाद, देणगी राम कार्यास अर्पण.
रावणाचा परमाप्त प्रतिज्ञा करून येथ, ठाकून आला द्रोण पर्वत छळनार्थ तुझ लागी.
रावणाच्या माथी पडलेला संकट होता. राजा रावण आपल्या मामाला सांगितलं, अरे काळू मामा, माझं हे संकट निवारण कर, तुझ्या अंगामध्ये ताकद आहे, तुझ्या तू मायावीचं या ठिकाणी कळस आहे. त्याचं ऐकून त्याला वचन दिलेलं आहे, मी आत्ताच जातो, हे राजा रावण आहे, माझ्या भाच्या तुझं काम करतो, तू काळजी करू नकोस. असं बोलून तुला थकवण्यासाठी हनुमंता तिथं तू आलेला आहे, तू या ठिकाणी फसू नकोस, मी सांगते ते ध्यानचिंत या ठिकाणी तू ऐकावं. असं परत परत बोलणं या अप्सरा हनुमंताला बोलू लागले. आमचे मित्र बाबाळे येथील हरिभक्त पारायण नागोराव कांबळे या ठिकाणी वाचक व प्रवाचकांना 100-100 रुपये देणगी दिलेली आहे. प्रभू रामचंद्राचे त्यांना अनेक उत्तम आशीर्वाद, त्यांच्या कार्यात सुयश लाभो, देणगी राम कार्यासारखं. रवी उमाटे याही राम भक्ताने वाचक व प्रवाचक 100 रुपयाची देणगी दिलेली आहे. प्रभू रामचंद्राचे त्यांना अनेक उत्तम आशीर्वाद, देणगी राम कार्यासारखं.
हा काळनेमी राक्षस ब्राह्मण रूपे तापस धरून आला तापस वेश अति दुर्धर्ष महापापी.
वा रे वा. उद्धार झालेली अप्सरा आकाशात हनुमंताला समोर माहिती देऊ लागली. अरे हनुमंता, हा कालनेमी नावाचा राक्षस आहे, हा साधू नाहीये, इथं तू बोलू नको. इतक्या तुला अशी माहिती हनुमंताला जागृत अवस्थेमध्ये ते अप्सरा आणू लागली आहे.
धने याचा विश्वास धरिसी, छळ न करी लक्षण देसी.
वा रे वा.
छळ छंदोयाची मिरासी, बहु मायेची जाण तू.
अरे हनुमंता, जर तू विश्वास याच्यावर ठेवला, हा साधूच म्हणून जर थांबला तर तुझं कार्य होणार नाही. याच्यावर विश्वास ठेवू नको. हा शपथ त्याच्या आईबापाची खाऊन आलेला आहे. तुझं छळवाद करा, सूर्य उगवेपर्यंत तुला थांबवण्यासाठी, थकवण्यासाठी ही जात इथं आलेली आहे. याच्यावर तीळ मात्र विश्वास ठेवू नको रे हनुमंत. हा अप्सरा या ठिकाणी हनुमंताला विनंती करून बोलू लागली.
सर्व उदया ये सुभानू, तव उगवावा कपिनंदुनु.
वा रे वा.
का मारवा सिंतरुणू, ऐसा पण करून आला.
राजा रावणानं कालनेमीला ताकीद देऊन पाठवलंय, सूर्य उगव्यापर्यंत हनुमंताला थकव, तुझ्या अंगामध्ये महामाया आहे, नाणे कपट कारस्थान तू करू शकतो, तुझ्या असे की कपटी अवलाद या त्रिभुवनामध्ये नाही रे कालनेमी. तुझ्या अंगामध्ये जेवढं कसब असेल तेवढं कसब लाव आणि हनुमंताला तिथं थकवून ठेव. असं वचन देऊन त्या राजा रावणाला ही जात इथं आलेली आहे, त्याला तू संपव, त्याच्या या ठिकाणी तू नादी लागू नकोस, असं या ठिकाणी त्या अप्सरा आकाशामधून हनुमंताला बोध करू लागली.
सत्यमान माझे वचन, वधी मा पापी दुर्जन, न मारिता करील विघ्न, सत्य जाण कपिनाथा.
अरे हनुमंता, मी जे बोलते ते सत्य बोलते, माझ्या डोळ्यानं मी पाहिलेलं आहे. आणि जर तू याला नाही मारलास, ही जात तुझ्या कामामध्ये अडथळा आणेल, तुला विघ्न या ठिकाणी आणेल, म्हणून तू याला जिवंत सोडू नकोस, या जातीचा सत्यानाश करून टाक, असं बोलणं या ठिकाणी ती अप्सरा हनुमंताला बोलू लागली.
आयसे बोलून सुंदरी गेली अंतरिक्ष गगनांतरी.
वा रे वा.
साकाटला तू अंतरी कपी केसरी अतिविस्मयत.
असा बोध त्या आकाशातून उद्धारित झालेला अप्सरेने केला आणि हनुमंताने ते ऐकलं आणि अप्सरा आपल्या स्वस्थानाला वैकुंठाला निघून गेले. तेव्हा हनुमंतरायाला या ठिकाणी आश्चर्य वाटू लागलं, काय मी या ठिकाणी या जातीवर विश्वास ठेवला, जे अप्सरेने म्हणलेलं आहे ते खरंच आहे, कारण अप्सरेने बोललेलं ते सत्य आहे. मी का फसला गेलो? हनुमंतराय स्वतःच्या मनामध्ये विचार करू लागला.
गेली सका सर्वांगणा, आश्चर्य वरतिले कपिनंदना, विचारा धरिला निजमना, दुष्ट हनना लागोनी.
अप्सरा निघून गेली. हनुमंताला सर्व काही तर माहिती कळाली. हा साधू नाही, ढोंगी या ठिकाणी काळनेमी आलेला आहे, मला फसवण्यासाठी आले, माझा वेळच या ठिकाणी नासाडी करण्यासाठी आलेला आहे. लगेच ज्या ज्या वेळेस संकट येतील त्या त्या वेळेस या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं नामस्मरण या ठिकाणी हनुमंतराय करीत होते. कसलंही संकट येवो, क्षणामध्ये त्या संकटाचं निवारण होत होतं. असं या ठिकाणी एवढी ताकद रामनामामध्ये आहे. लगेच या ठिकाणी हनुमंतरायाने प्रभू रामचंद्राचं स्मरण केलेलं आहे. आता काय बोध या ठिकाणी हनुमंताला होतो ते ग्रंथ पुढे सांगतो.
सपाय स्मरोनी रघुनाथा, राक्षस दुष्ट अवलोकिता, समोर उडाली कपटता, श्री रामदूता केली भेटी.
विश्वास ठेवला होता, ही जात या ठिकाणी खरी साधू आहे, रामनाम घेतोय, जो माझा रामनामाचं स्मरण करतो तिथे या ठिकाणी हनुमंतराय तटाक्ष येऊन या ठिकाणी उभे राहतात.
यानंतर वाचक म्हणून रेणुका पांडुरंग चव्हाण केरूळ याला
या ठिकाणी तो बोलत असताना समोर आला आणि समोर आल्यानंतर बरोबर या ठिकाणी म्हणला,
देखना होनिया देही, पाहणे पाहता ठाई, दृश्य दृश्यत्व नाही, दृष्टा पोही हरपे.
मग रामनामाचं स्मरण करून या ठिकाणी प्रत्यक्ष त्या कालनेमीकडे, त्या राक्षस रूपी जो का साधू होता त्या साधूकडे पाहिलं. रामनामाचं स्मरण केल्याबरोबर रामनाममय सर्व झालं. जिथं रामनाम असतं तिथं कपट टिकत नाही. जी का कपटाचं कारस्थान कपट पांघरून आलेली का जात होती कालनेमीची, ती या ठिकाणी नष्ट झालेली आहे. हनुमंताला या ठिकाणी बोध होऊ लागला. त्या अप्सरेने म्हणलेलं अगदी सत्य आहे, अगदी बरोबर आहे. हा या ठिकाणी मला ठकवण्यासाठी आलेला हा महाकपटी असा राजा रावणाचा मामा कालनेमी आहे. या ठिकाणी बोध या ठिकाणी हनुमंताला जागृत होऊ लागला.
श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. दृष्टा हरपलिया पाही, दर्शन नुरेच काही.
अरे वा.
भावनेसी ठाव नाही वेगळे काही.
दिसेना.
हनुमंतरायाचं या ठिकाणी रामस्मरण केल्याबरोबर सर्व काही या ठिकाणी हनुमंताला राममय दिसू लागलं आणि जी काय कपट कारस्थान अवलदी होत्या ती कपट कारस्थान या ठिकाणी दूर झालेलं आहे. दृश्य दर्शा दर्शन सर्व काही या ठिकाणी एकरूप झालं, त्रिकुटी एक या ठिकाणी झाली आणि हनुमंताला सर्व सत्य समोर दिसू लागलं. असे या ठिकाणी ग्रंथ करते. राम नामस्मरण केल्यानंतर हनुमंताला बोध झालेला आहे.
द्रष्टा होया परिच्छिन्ना तरी भाषे द्रष्टाचे भान. झाली या त्रिपुटासी बोळवना कपट चिन्हा तेथेची.
या ठिकाणी सर्व काही एकरूप झाल्यानंतर सर्व राममय झालं. जिथं राम आहे तिथं कपट कधीच त्या ठिकाणी राहत नाही. षड विकाराचं त्या ठिकाणी संपुष्टात त्या ठिकाणी येत आहेत. ती स्थिती या ठिकाणी झाली आणि खरं स्वरूप या ठिकाणी त्या काळनेमीचं हनुमंताच्या दृष्टीस आलेलं आहे.
एका श्रीराम नामासाठी उडती कपटाची कोटी.
वा रे वा.
हो श्रीराम कपिस्थ निष्ठी कपट कोष्टी तेथेची.
हा या ठिकाणी ग्रंथकर्ते खूप सुंदर वर्णन सांगतात. माझ्या हनुमंतानं रामाचं स्मरण केल्याबरोबर कपट बाजूला झालं, खरी अवलाद राक्षस दिसू. जसं या ठिकाणी हजारो हत्या करणारा वाल्या कोळी राम नाम स्मरण केल्याबरोबर प्रभू रामचंद्र जन्माच्या अगोदर 60,000 वर्ष अगोदर या ठिकाणी जन्मकुंडली लिहिली, एवढी ताकद या ठिकाणी रामनामामध्ये आहे. असं या ठिकाणी रात्र दिवस या ठिकाणी राम नामस्मरण करणाऱ्या हनुमंताला या ठिकाणी जो काही अडथळा आलेला आहे तो अडथळा निश्चित दिसू लागलेला आहे.
निर्धारोनी पाहे तो कपिंद्र दिसे राक्षस भ्यासुरा.
वा रे वा.
महापापी दुराचार यासी सत्वर मारिना.
त्या साधूचं कपट बाजूला झालं, जे कपट घेऊन आलेलं होतं ते घोंगडं बाजूला गेलं आणि खरी राक्षस अवलाद दिसू लागले. तेव्हा हनुमंतरायाने विचारलं, ही जात मला ठकवते का? मी रामाचा भक्त आहे, ह्या जातीला लगेच संपवून टाकतो. हनुमंताचा अंग या ठिकाणी हाताच्या मुठी वळलेले आहे. आता कालनेमीचा वध कशा पद्धतीने हनुमंतराय करतात ते सुंदर असं वर्णन करते पुढे करताय.
तेने साधून पुरुषार्थ करू आला माझा घात.
वा रे वा.
अति बळी रामदूत याचा निपांत करीना.
त्याच्या बादशाला वचन देऊन आलाय का मला मारण्यासाठी, मला ठकवण्यासाठी राजा रावणाला या ठिकाणी पण करून आलेला आहे का? पण या अवलादीला ठेवत नाही, याला जिवंत या ठिकाणी मी आता गाडतोय असा विश्वास या ठिकाणी आत्मविश्वास आपल्या मनाचे मनोबल केलेला आहे. आता कशा पद्धतीने हनुमंतराय या ठिकाणी कालनेमीशी दोन हात करतात ते ग्रंथ करते पुढे सांगतात.
ऐसे बोलोनी कपिंद्र आला राक्षसा समोर.
वा रे वा.
बोल बोलोनी निष्ठुर स्वे वानर सरसावला.
मग असं या ठिकाणी हनुमंतरायाने आपल्या मनाची निग्रह केला आणि त्या कालनेमीच्या समोर हनुमंतराय आलेले आहेत. आता हनुमंतराय या कालनेमीला कशा पद्धतीने बोलतात, कसं भेडसावतात ते ग्रंथ पुढे वर्णन करतात.
अरे पापिया निशाचरा धनी पळसी दुराचारा, तुझ्या करीन मी संहारा कपटचारा सांडी परते.
अरे पापी दुष्टा, अरे महापाप्या चोराच्या मामा, तू मला ठकवण्यासाठी इथं आलेला आहेस का? तुला या ठिकाणी मी आता जिवंत सोडणार नाही. तुझी खरी जात मला आता कळालेली आहे. तू खोटं या ठिकाणी साधूचं रूप घेऊन आलेला आहेस. आता तुला काय या ठिकाणी मी जिवंत सोडणार नाही. मी राम भक्त हनुमंत आहे असं या ठिकाणी हनुमंतराय कालनेमीला बोलू लागले.
ऋषी रूप धरोनी तापस करू आलाशी छळनाथ. आता होई सावकाश करी युद्धास निजबळे.
हनुमंतरायाने सांगितलं, अरे कालनेमी, मी तुला ओळखलो, तू साधू नाही, साधूला कलंक आहे, तुझं रूप बाजूला असाल आणि खरी स्वरूपामध्ये तू या ठिकाणी यावं आणि तू राक्षस जातीचा आहे, तू ये, दोन हात तुझ्या अंगामध्ये जर पुरुषार्थ असेल तर माझ्या बरोबर युद्ध कर, असं आव्हान या ठिकाणी हनुमंतरायाने त्या साधू रूपी असणाऱ्या कालनेमीला बोललेलं आहे.
माझे निहते त्वरित आजी न वाचसी जीवे जित, ऐसे जाणून निश्चित करी पुरुषार्थ निजबळे.
हा या ठिकाणी तो म्हणतो, आता तू जिवंत इथून जाणार नाही, तुझं मनच या ठिकाणी आता लंकेत सुद्धा जाणार नाही, इथून तुला या ठिकाणी मी काढणार आणि तुझा तो पुरुषार्थ आहे तो पुरुषार्थ तुम्हाला तू या ठिकाणी दाखवावा, असं आव्हान पण बोलणं या ठिकाणी हनुमंतरायाने कालनेमीला केलेलं आहे.
ऐसे बोलता मारुती सरसावला राक्षस मूर्ती.
वा रे वा.
धनी जिंकावया कपी प्रती साटोपचित्ती मांडिला.
हनुमंतरायाने जेव्हा धमकी दिली, हनुमंतरायाने जेव्हा खरं स्वरूप ओळखलं, हे कालनेमीला कळालं. आता हनुमंताने मला खरं ओळखलेलं आहे, आता का माझं रूप साधूच्या मध्ये ठेवणं गरजेचं नाहीये. आता आपण काहीतरी या ठिकाणी प्रयोग करावा. कशा पद्धतीने कालनेमी या ठिकाणी आक्रमण करतोय, काय भीती हनुमंताला दाखवतोय, ते ग्रंथकर्ते पुढील ओळीत सांगताय.
ऐकोन कपीचे उत्तर काळ नेमी निशाचर.
वा रे वा.
धरित विक्राळ शरीर अति भ्यासुर भासत.
हनुमंताचं बोलणं ऐकलं बरोबर ओळखलं, आता हे राम भक्त हनुमंत मला सोडणार नाहीये.
यानंतर वाचक म्हणून काशीनाथ पांढरे हे राहतील.
आणि ताबडतोब त्याने या ठिकाणी अकराळ विक्राळ स्वरूप या ठिकाणी कालनेमीला धारण केलेलं आहे. बडा मोठं शरीर या ठिकाणी कालनेमीचं झालेलं आहे.
वाचक म्हणून काशीनाथ पांढरे हे राहतील.
अकराळ आणि विक्राळ असं स्वरूप या ठिकाणी कालनेमी हनुमंतासमोर आपलं स्वरूप धरलेलं आहे.
10 योजने वाढला उंच, आडवा योजने 5, माथा जे उभारिले कच जैसे वृक्ष क्षुळप्राय.
ग्रंथकर्ते उदाहरण देतात की दावलातीची कसं या ठिकाणी रूपरेषा दिसू लागली, स्वरूप दिसू लागलं. भला मोठा आकाशाला या ठिकाणी भला मोठा या ठिकाणी उंच झालेला आहे. 440 कोस या ठिकाणी उंच झालेला आहे. डोक्याचे केस खाली झालेले आहेत, जसं सागाचं झाड असावं किंवा त्रिशूळ उभा करावं असे ताट केस याचे डोक्याचे झालेले आहेत. अशा अकराळ विक्राळ स्वरूपाचा या ठिकाणी जो कालनेमी होता हनुमंतासमोर उभा राहिलेला आहे.
आठही दाढा समसमित मासांचे साकळे आत, सगळी अशुद्धे निथळत कैसा भ्यासत भ्यासुर.
या ठिकाणी चारी जे का दाढा या ठिकाणी होत्या त्या समसमीत या ठिकाणी होत्या आणि या जातीच्या तोंडामध्ये भले मोठे गोळे होते मांसाचे आणि त्या मांसाचे गोळे तो चघळत होता. ते चघळत असताना त्याचं जे काय रक्त होतं ते ओठावरनं खाली पडत होतं. इतका बेसूर असं या ठिकाणी तो जो काय कालनेमी होता त्याचं दृश्य या ठिकाणी दिसू लागलेलं आहे असं ग्रंथकर्ते वर्णन करत आहेत.
श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. भोया तळी पुंगळे कोल, जैसे धरबिगीत इंगळ, तैसे दिसी नेत्र गोळाची विक्राळ.
आकृती.
त्या कालनेमीचं स्वरूप या ठिकाणी ग्रंथकर्ते सांगतायत. त्याच्या डोळ्यामध्ये जे का बुबुळे गेलं ते अर्धा किलोमीटर मध्ये होतं. डोळे कशामध्ये, अग्नीचा ज्वाला कशा दिसाव्या, रगरगीत या ठिकाणी कोळसा कसा दिसावा, असे लाल डोळे त्या ठिकाणी कालनेमीचे होते. अशा अकराळ विक्राळ स्वरूपाचा कालनेमी हनुमंतासमोर उभा राहिलेला आहे.
जैसा मेघ गडगडिला तैसा निशाचर गर्जितला. खोलीत घेऊन धावितला हनुमान वेची लक्ष्मण.
आकाशामध्ये विजाचा कडकडाट कसा व्हावा किंवा ढग कसं गडगडाट या ठिकाणी गडगडाट व्हावा, अशा पद्धतीचा गडगडाट या ठिकाणी कालनेमी केला. समोर होमामध्ये एक जळकं लाकूड होतं. जळकं लाकूड हातामध्ये या ठिकाणी कालनेमीने घेतला आणि हनुमंताला समोर पाहून तो धावू लागलेला आहे.
प्रताप देखून निशाचरी वेगे वाढला कपी केसरी.
जय श्रीराम.
10 योजने गगनांतरी सुळण्यातून चालिला.
हनुमंताने या ठिकाणी ओळखलं, ही जात आता खऱ्या स्वरूपामध्ये आली, आता याला क्षणाचा विलंब लावायचा नाही. हनुमंताने काय केलं, भले मोठे या ठिकाणी 10 योजने उंच उडी या ठिकाणी हनुमंतरायाने घेतलेली आहे. प्रभू रामचंद्र की जय असा जयघोष केला आणि या ठिकाणी 40 कोस उंच आकाशामध्ये हनुमंतरायाने प्रभू रामचंद्राचं स्मरण करून या ठिकाणी गगन भरारी घेतलेली आहे.
तैसा चापला लोगोळ, तैसा परतला गोळांगण.
वा रे वा वा.
सवेग चालला सबळ जैसा कल्लोळ अग्नीचा.
काय सांगावं, हनुमंतराजा कालनेमीच्या वरती 40 कोस उंच गेले आणि हनुमंतराय वरतून या ठिकाणी खाली येऊ लागले. खाली येत असताना कसं स्वरूप दिसू लागलं हनुमंताचं, आगीचा लोळ कसा असावा किंवा अग्नी ज्या ठिकाणी खाली येते की काय, असं स्वरूप या ठिकाणी हनुमंतरायाचं दिसू लागलेलं आहे.
लक्षोनिया निशाचरी घातली सत्वर.
वा रे वा.
झाले शतशून्य शरीर कपी भारवरी पडता.
हनुमंतरायाने आकाशातून गगन भरारी केलेली आहे. प्रभू रामचंद्राचा जय जयकार करीत हनुमंतरायाने कालनेमी ज्या ठिकाणी उभा राहिलेला होता, जिथं अकराळ विक्राळ स्वरूप या ठिकाणी कालनेमीचं होतं, त्याच्या छाताडावर हनुमंतरायाने उडी मारली. त्या जातीचे 100 तुकडे झाले असं या ठिकाणी वर्णन, असा पराक्रम या ठिकाणी हनुमंतरायाने केलेला आहे आणि कालनेमी जमीनदोस्त झालेला आहे.
तरी राक्षसा तुरबळ्या करंद्या दिदली आरोळी.
वा रे वा.
कपी तुझी युद्ध समेळी मी रांगोळी करीन.
हनुमंतरायाच्या ओझ्यानं, हनुमंतरायाच्या भारानं या जातीचे 100 तुकडे झाले. तोंड शिल्लक होतं, तोंडानं वरडू लागला, अरे तुझी मी राख रांगोळी करीन, तुला मारेन, असं लटकत बोलणं या ठिकाणी कालनेमी हनुमंताला करू लागलेला आहे. विनोद ज्ञानदेव ढाले, विनोद ज्ञानदेव ढाले याही रामभक्तांनी वाचक व प्रवाचकाकडे 100 रुपये देणगी दिली आहे. प्रभू रामचंद्राचे त्यांना अनेक उत्तम आशीर्वाद, त्यांच्या कार्यात सुयश लाभो. दिगंबर गवारे याही सद्भक्तांनी रामकार्यास वाचक व प्रवचकासाठी 101 रुपयाची देणगी दिलेली आहे. प्रभू रामचंद्राचे त्यांना अनेक उत्तम आशीर्वाद, त्यांच्या कार्यात सुयश लाभो.
ऐसे बोलता राक्षस भूमी आदळला कर्कश. तिथा उठला बोगस पर्वते शब्द.
असं वर्णना या ठिकाणी किंकाळी दिली. राक्षस जमिनीवर पालथा पडला. पालथा पडल्याबरोबर सर्वत्र धुराळ या ठिकाणी उडलेला आहे. जो का द्रोणागिरी पर्वत अगदी जवळ होता, तिथं आवाज मोठा गेला. भूकंप झाल्यानंतर कसा आवाज व्हावा, त्या पद्धतीने आवाज त्या द्रोणागिरी पर्वतावर गेला आणि काय अवस्था झालेली आहे.
शब्द झाला अद्भुत, गंधर्व होते निद्रिस्त.
वा रे वा वा.
ते उठोनिया ते तसैरा धावत पर्वती.
कालनेमीने अशी बोंब मारलेली होती की झोपलेले जे काय या ठिकाणी होते, ते जे काय औषधी वल्ली होते त्या द्रोणागिरी पर्वतावर, तिथे गंधर्व होते. गंधर्व जागी झाले. कसला आवाज आला, काय पडलं, कोण ओरडतोय म्हणून सर्व गंधर्व या ठिकाणी द्रोणागिरी पर्वतावर जागे झाले. अशी स्थिती या ठिकाणी हनुमंतरायांनी त्या कालनेमीला मारल्याबरोबर झालेली आहे.
दणका उठला दुर्धर झाले, जागे झाले सत्वर.
वा रे वा.
घेवोनिया शस्त्रास्त्र पर्वतेंद्र शोधिती.
मोठा आवाज झाल्याबरोबर गंधर्व जागे झाले. हातामध्ये जे मिळतील ते हाताने घेतलेले आहेत.
यानंतर प्रवचक म्हणून आदिनाथ सदाशिव शिंदे राहतील.
कोण चोर आलेला आहे, कोण आले त्याला हुडकावं म्हणून सर्व गंधर्व जो काय पर्वत या ठिकाणी होता, त्या पर्वताच्या अवतीभोवती या ठिकाणी ते फिरू लागलेले आहेत.
आदिनाथ शिंदे. वाचक तेच राहतील.
तव देखिला कपी केसरी भोवता वेढला समाग्री, वर्षिता ती शस्त्रास्त्री दिशे माझी चोरी केली.
मग असं या ठिकाणी हनुमंताला पाहिलं, हनुमंत या ठिकाणी चोर आलेला आहे की काय म्हणून सर्वजण हातामध्ये काय शस्त्रास्त्र होते, कुणाच्या हातामध्ये तोमर, पट्टा, शिरी सर्व काय होते, हनुमंताच्या अंगावर या ठिकाणी भिरकावून देऊ लागलेले आहेत. असं वर्णन या ठिकाणी ग्रंथ करते करू लागलेले आहे.